कदम साहेब यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत. माझ्यासोबत आमचे मित्र आणि मुख्याध्यापक आदरणीय अविनाश बामणे सर आहेत. सकाळी सकाळी आम्ही फिरायला निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये गेलो होतो. निसर्गरम्य वातावरणामध्ये यासाठी जायचं मित्र, ऑक्सिजन आपला लेवल जर वाढवायचा असेल तर ऑक्सिजन भरपूर मिळतो आणि ऑक्सिजन भरपूर जर मिळाला तर रोगप्रतिकार क्षमता वाढते. आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहायला मदत होते. म्हणून प्रत्येकाने दररोज फिरण्याची सवय, योगासन, प्राणायाम, ध्यान, धारणा हे करणं अतिशय गरजेचं आहे. पैसे गेले तर आपण परत मिळवू शकतो, पण आरोग्य एकदा जर आपलं गेलं तर परत मिळवता येत नाही. अनेक जण पैसे कमवण्यासाठी आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि मग पैसा मिळवलेला आरोग्यात घालतात. ही पद्धत आपल्याला आता बंद करावं लागणार आहे. आणि आरोग्य हे विकत मिळत नसते, ते आपल्याला कमवावं लागते. या निमित्तानं मी एवढंच सांगेल आणि सर्व माझ्या हितचिंतकांना, माझ्या चाहत्यांना विनंती करेल की दररोज आपण हे अर्धा तास तरी किमान प्राणायाम, ध्यान, धारणा, फिरण्यासाठी, पोहण्यासाठी असेल, कोणत्या ना कोणत्यासाठी वेळ द्या अशी विनंती करून आज अनंत चतुर्थीचा दिवस आहे. आज आपण गणेशांचं विसर्जन करणार आहोत. पण आपल्याला एक विनंती या निमित्ताने करणार आहे की ते नदीमध्ये, गंगेमध्ये विसर्जन न करता पर्यावरणासाठी काम करणारे कार्यकर्ते तिथं आहेत, त्यांच्याकडे ते गणपती सुपूर्द करा आणि त्यांनी निर्माण केलेल्या छोट्याशा तलावामध्ये पाण्याचा जो टँक केलेला आहे तिथं ते टाका. यामुळे प्रदूषण रोखेल. गंगामातेच्या तोंडामध्ये मूर्ती टाकण्यापेक्षा तुमच्या तोंडात जर कोणी मूर्ती आणून टाकलं तर तुम्हाला सुद्धा नको वाटते. तसं गंगा मातेला, गोदावरी मातेला सुद्धा वाईट वाटत असेल कदाचित, ते आपल्याला काही म्हणत नाही, पण आपण त्या पद्धतीने प्रयत्न करावा. सगळ्यांना मी अनंत चतुर्थीचे शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
काय थोडं थोडं.